सिडको जिजाऊ सृष्टी येथील लातूर विभागीय रस्सीखेच त्यासोबतच टेनिस व्हॉलीबॉल शालेय स्पर्धेला मोठा प्रतिसाद. आज दिनांक 27 जानेवारी रोजी जिजाऊ सृष्टी सिडको या ठिकाणी रस्सीखेच त्यासोबतच टेनिस व्हॉलीबॉल विभागीय शालेय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी नांदेड जिल्ह्याचे क्रीडाधिकारी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यासोबतच शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जनार्दन गोपिले, प्राध्यापक रमेश नांदेडकर समवेत मोठ्या प्रमाणात मान्यवर व नांदेड लातूर विभागातील खेळाडू या प्रसंगी उपस्थित होते. आयोजक डॉक्टर राहुल वाघमारे यांनी याबाबत ही माहिती दिली आहे.
राहुल राघोबा वाघमारे. आज आपण इथं शालेय लातूर विभागीय शालेय टग ऑफ वॉर आणि टेनिस व्हॉलीबॉलच्या मॅचेस घेत आहोत. यामध्ये जवळपास लातूरहून शहरी आणि ग्रामीण असे 4 संघ, नांदेडहून शहरी आणि ग्रामीण असे 4 आणि उस्मानाबादहून 2 असे संघ सहभागी होतात. लातूर विभागीय स्पर्धेतून जो विजेता संघ असतो तो 31 आणि 1 फेब्रुवारी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या लातूर विभागाचं प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धा 14 वर्षाखालील मुलं मुली, 17 वर्षाखालील मुलं मुली आणि 19 वर्षाखालील मुलं मुली अशा वयोगटामध्ये संपन्न होत आहेत. या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक शिवछत्रपती पुरस्कार महाराष्ट्र संघ राज्य संघटनेचे सचिव जय गोकुले सर हे या स्पर्धेला उपस्थित आहेत. तसेच जिल्हा संघटनेचे कोषाध्यक्ष रामन बैनवाड सर आणि खो खो संघटनेचे प्राध्यापक डॉक्टर रमेश नांदेडकर सर हे आणि ह्या अच्छा एकदम छान आणि उत्साहात होणाऱ्या स्पर्धा आज दिवसभर चालणार आहेत. याच्यातून संघ विजयी होणारा छत्रपती संभाजीनगर येथे राज्यस्तरीय स्पर्धेत लातूर विभागाचं प्रतिनिधित्व करेल.
साधारणतः लातूर विभागातून किती खेळाडू या ठिकाणी सहभागी आहेत?
जवळपास 100 ते 200 खेळाडू आपण इथं 3 विभागामध्ये 3 जिल्हे आहेत, उस्मानाबाद, नांदेड आणि लातूर. उस्मानाबादचा जास्त रिस्पॉन्स नाही, पण लातूर आणि नांदेड हे 2 जिल्ह्यातून जवळपास 200 खेळाडू इथे उपस्थित आलेले आहेत. हे क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने मॅचेस घेतल्या जातात. जिल्हा, विभाग आणि राज्य अशा ह्या टप्प्यामध्ये मॅचेस होतात.